आज रात्री मला जेवण करायचा ना खूप कंटाळा आला होता, म्हणून ठरवलं चला गरम गरम मस्त आमटी आणि भात करूया. फ्रीज उघडून पाहिला तर त्याच्यामध्ये 2 शेवग्याच्या शेंगासुद्धा होत्या. मग काय, शेंगा कापल्या, धुतल्या, स्वच्छ धुवून त्या एका पातेल्यात पाणी आणि मीठ घालून उकडायला लावल्या. जोपर्यंत आपल्या शेंगा उकळून होत आहेत तोपर्यंत मी डाळ शिजायला घातली. डाळ शिजवण्यासाठी मी तुरीची डाळ आणि थोडीशी मुगाची डाळ अर्धा एक तास आधी भिजत घातली होती. डाळ भिजत घातली ना म्हणजे छान पिठूळ अगदी शिजते. एकीकडे डाळ शिजायला घातली, शेंगा शिजायला घातल्या आणि म्हटलं चला आता भात लावून घेऊयात, म्हणून एका गॅसवरती मी भातसुद्धा शिजायला घातला. भात आणि डाळ होते तोपर्यंत थोडीशी तयारी करून घेतली आणि भात शिजल्यावरती त्या गॅसवरती मग मी तोंडी लावायला म्हणून थोड्याशा खारोड्या पण तळून घेतल्या. खारोड्या पण छान तळून झाल्या, भात शिजून झाला. आता डाळीला फोडणी घालायची तयारी केली. डाळीला फोडणी घालण्यासाठी एका पातेल्यात मी थोडंसं तेल गरम केलं. तेलामध्ये मोहरी, जिरे, कढीपत्ता घालून लाल तिखट, धनाजिरा पावडर सगळं घातलं आणि डाळ छान घोटून त्याच्यामध्ये घोटलेली डाळ त्याच्यामध्ये फोडणीला घातली. डाळ छान फोडणीला घातली, थोडंसं पाणी घातलं आणि डाळ सरसरीत अशी डाळ करून घेतली. जशी डाळीला उकळ आली त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं, चिंच घातला, गूळ घातला आणि हा माझ्याकडे तयार केलेला गोडा मसाला होता, मी जो घरी तयार केला तो त्याच्यावरती घातला. वरून खूप सारी कोथिंबीर घातली आणि मस्त छानपैकी गरम गरम वरण, आमटी, भात आणि पापड, खारोड्या तयार करून रात्रीचं जेवण माझं तयार झालं. आणि डाळ सांगू का, खरंच आमटी इतकी भन्नाट झाली होती ना, तुफान आमटीची चव झाली होती. या मग सगळ्यांनी जेवायला.